प्रेम 💖 पूजा भाग ४. मैत्रीचे बदललेले रंग. प्रेमच्या अंगावर चहा सांडल्यापासून पूजाने जी काळजी घेतली होती तशी काळजी कोणीही घेतली नव्हती. प्रेम विदर्भातला असल्यामुळे त्याला जवळपास कोणीच ओळखणारे नव्हते, त्यामुळे त्याची विचारपूस करण्यासाठी कोणीच नव्हते. प्रेमच्या घरूनही त्याला फार मोजक्या वेळीच तब्येतीबद्दल विचारणा करण्यात आली. पण पूजाचं एक अशी मुलगी होती जी प्रेमसाठी रात्रंदिवस चौकशी करून, हॉस्पिटलमध्ये स्वतः डॉक्टर आणि स्टाफला भेटून व चर्चा करून प्रेम लवकर बरा कसा होईल यासाठी आटोकाट प्रयत्न करत होती. 2 दिवसांच्या संपर्कात जास्त परिचय किंवा ओळख नसतानाही ती खूप झटत होती. प्रेमच्या अपघातापासून तिची झोप उडाली होती. रात्रभर ती नीट झोपत नव्हती. प्रेमला मनोमन वाटत होते की पूजाची वागणूक खूप वेगळी आहे. कॉलेजमध्ये रेखासोबत प्रेमबद्दल नेहमी चर्चा होत असे, पण रेखा या विषयावर नाक मुरडत होती. तिच्या मते एकदा झालं त्याच्यावर उपचार सुरू करून दिले, एकदा बिल देऊन टाकून मोकळं व्हायचं. उगाच प्रेम प्रेम करत बसायचं नाही. तिच्या या बोलण्यामुळे पूजाला खूप संताप आला होता. तिचं हे बोलणं तिच्या जिव्हारी लागलं होतं, कारण गरीब श्रीमंतीची दरी तिच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत होती. प्रेम गरीब आहे आणि आता तो अपघातामुळे आपल्या संपर्कात आला, पण गरीब लोक सगळेच वाईट नसतात, तर त्यातील काही खूपच प्रामाणिक, शांत, नम्र आणि स्वभावाने अतिशय चांगले असतात, याची प्रचिती पूजाला आली होती. पण ही रेखा तिला प्रेमवर जास्त लक्ष देऊ नकोस असे तिच्या बोलण्यातून दाखवत होती. या बोलण्याने पूजाला उलट असे झाले की ती आता प्रेमला अधिक आकर्षित होत होती आणि ती आता प्रेमचा अधिक विचार करू लागली होती. संध्याकाळी पूजा हॉस्पिटलला आली असता त्या ठिकाणी रेखा येऊन गेल्याचे संध्या वहिनीने सांगितले. तेव्हा मात्र पूजाच्या डोक्यात तिडीक गेली. अगं ही इथे कशी आली असा विचार तिच्या मनात आला. रेखाला काहीतरी वेगळंच करायचं आहे वाटतं, माझ्याशी काय बोलते आणि कशी वागते. तिला आता रेखाबद्दल अनेक शंका येऊ लागल्या होत्या की हे काय चालले आहे यावर आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. पूजा आल्या आल्या प्रेमने तिचे हसतच स्वागत केले. यावरून पूजाला कळाले की आता प्रेम खूप बरा होत आहे. पूजाने प्रेमच्या तब्येतीची चौकशी केली आणि विचारले, होय प्रेम, इथे रेखा आली होती, काय म्हणाली ती? त्यावर प्रेम म्हणाला, हो, तिने माझ्या तब्येतीबद्दल विचारपूस केली आणि पूजा कधी आली होती, ती कशाची येते, ती श्रीमंत आहे, 2 दिवस येईल आणि विसरून जाईल असं वेडवाकडं बोलली. हे बोलणं मला ठीक नाही वाटलं आणि म्हणाली, मला सांगत जा, काही प्रॉब्लेम असला तर माझा फोन नंबर घे. तिने मला तिचा फोन नंबर दिला आणि मला वरचेवर फोन करून तुझी काही गरज असल्यास मला सांग, मी मदत करेल असं म्हणाली. हे ऐकून पूजाचे डोके सुन्न झाले. ती मनोमन विचार करू लागली की बघा ही रेखा माझी जिवलग मैत्रीण होती. जशी मी प्रेमच्या संपर्कात आली तशी हिची नियत बदलली. नंतर पूजा प्रेमच्या कॉटवर अगदी जवळच बसली. प्रेमचा भाजलेला हात निरखून बघत होती आणि विचारले, आज मलम वगैरे लावला की नाही? औषध नीट घेत आहेस ना? परत डॉक्टरांनी काही लिहून दिलं का? आणायचे बाकी आहे का? असे प्रश्न करून तिने विनोदला विचारणा केली आणि प्रेमला आस्थेने विचारपूस करू लागली. पण आज रेखाने पूजाचे डोके फिरवल्याने पूजा अस्वस्थ झाली होती. प्रेमला मनोमन वाटत होते की पूजा एकदा माझ्या दवाखान्याची ट्रीटमेंट करून मोकळी होईल आणि तुझं तू बघून घे. कारण त्याला वाटायचे की श्रीमंत कुटुंबातील व्यक्ती कामापुरते संबंध ठेवतात आणि वेळ आलीच तर वाजवीपेक्षा जास्त पैसे देऊन एकदाच मोकळे होतात.
पण पूजाने याबाबतीत फार वेगळेपण दाखवले होते. त्यामुळे ही पूजा आपल्याबद्दल एवढी मनापासून का वागते याबद्दल प्रेम अगदी पहिल्या दिवसापासून विचार करू लागला होता. पूजाची आपल्याबद्दलची आस्था त्याला खूपच भावली होती. तिचे वर्तन पाहून प्रेमला वाटायचे, आपण स्वप्न तर बघत नाही ना? हा विचार सुरू असतानाच पूजाने कॉलेजमध्ये असतानाच कॉलेजच्या गार्डनमधून त्याला कॉल केला. अचानक फोनची बेल वाजली. पण प्रेमने आता नवीन मोबाईलमध्ये कार्ड टाकल्याने तिने व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल केला होता. पूजा म्हणाली, हॅलो प्रेम, कसा आहेस? काही सुधारणा आहे ना? हात दुखत आहे की दुखणं कमी झालं की नाही? अरे सांग ना, मला दाखव ना. प्रेम म्हणाला, अगं तू बोलणं थांबवशील तेव्हाच मला बोलता येईल. एकावर एक तूच प्रश्न करशील तर मी कसं बोलणार? पूजा म्हणाली, बोल. आता ठीक झालं. मला आता कुठूनही बोलता पण येते आणि बघता पण येते. पुढे कथेत काय होणार आहे? रेखाच्या वागणुकीचे कथेत काय परिणाम होणार? पूजा रेखा यांच्यातील संबंध बिघडणार की पूजा तिला हरवणार? हे कथेत पाहण्यासाठी कथा पाहत रहा. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.